आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केले आहे त्याच प्रमुख कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकामध्ये आलेले निकाल आणि या निकालामध्ये उस्मानाबाद मतदारसंघातून बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पंचावन्न हजाराचं मताधिक्य मिळाले आणि आम्ही महायुतीच्या उमेदवार धनी अर्चनाताईचा प्रचार करत असताना या ठिकाणी आम्ही जवळपास पं पंचावन्न हजार साधारण मताधिक या ठिकाणी माहिनच गेलेलो आहोत आता हा निकाल लागत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्याला संपूर्ण देशाला या ठिकाणची परिस्थिती माहीत आहे आणि परिस्थिती आम्हीही जाणून होतो की राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो अत्यंत तीव्रतेचा मुद्दा होता आणि बहुसंख्येनं बार्शी तालुक्यामध्ये मराठा समाज हा जवळपास पन्नास टक्के मराठा समाजाचं मतदान या ठिकाणी आहे त्याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा असेल बीड जिल्हा असेल जालना जिल्हा असेल या नांदेड आहे परत लातूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आरक्षणाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणामध्ये होती त्याचबरोबर आरक्षणाबरोबर सिद्धीमालाचे जे भाव होते उदाहरणार्थ आपल्या भागामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे सोयाबीनचं पण पीक आहे आणि या ठिकाणी दुधाच्या पण बाबतीमध्ये काही अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या आणि या संपूर्ण बाबी या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करत असताना शासनानेही या ठिकाणी जवळपास चार हजार कोटीची तरतूद करून सोयाबीनला या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता एक अनुदान देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली होती त्याचबरोबर मीही कांद्याच्या बाबतीमध्ये सोयाबीनच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करत असताना आ, या ठिकाणी एक हॅलो एक पंधरा मिनिटात फोन करू झालं बोल ना मी कांदा आणि सोयाबीनच्या दुधाच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत असताना या ठिकाणी पत्रव्यवहार केला सोयाबीनच्या बाबतीमध्ये तरतुदी झालेली होती कांद्याच्या बाबतीमध्येही पणन खात्याकडून तसा अहवाल अपेक्षित आहे लवकरच कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पर क्विंटल किंवा पर हेक्टर या ठिकाणी अनुदान निश्चितपणानं माझ्या शेतकरी बांधवाला मिळणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उल्लेख करू इच्छितो आता सर्वांना आश्चर्य वाटतं परंतु लहान कोंडी मोठा घास घेतो परंतु या ठिकाणी आजच पुन्हा एकदा तरंगे पाटील उपोषणाला बसलेले यावरती शासनाच्या वतीनं या ठिकाणी या निश्चितपणानं यावरती सकारात्मक भूमिका निश्चितपणानं होणार आहे त्या बाबतीमध्ये मराठा समाज मांधवानं कुठलीही काळजी करण्याचं कुठलं कारण नाही असं मी एक मराठा सेवा संघाचा मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आणि त्या अनुषंगानं मीही या प्रयत्नामध्ये सातत्या नाही गेल्या सुद्धा सातत्याने या बाबतीमध्ये प्रयत्न केले आहेत आणखीने आम्ही प्रयत्न करतोय शासन दरबारी सातत्यानं वरिष्ठांबरोबर आमची सातत्यानं चर्चा चालू आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाची तीव्रता शेतकरी मानवांच्या बाबतीमध्ये शितीमालाच्या बाबतीमध्ये झालेल्या काय अडचणी ज्या ज्या या ठिकाणी वस्तुस्थितीप्रमाणे काही बाबी आहेत बाबी आम्ही या ठिकाणी मान्य करतो आमचा पराभव ही या मतदारसंघामध्ये झाला तेही मान्य करतो परंतु या ठिकाणी मला आश्चर्य वाटतय की बऱ्याच दिवसात पाळणा हल्ल्यानंतर काय जमाला एवढा आनंद झालाय की नेमकं कशामुळं काय घडलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक हो आहे आज आपण सगळेजण बांधवान पाहतो सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं आ, या मतदारसंघाची रचना आहे भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहीत आहे सर्व जनतेला माहीत आहे पत्रकार बांधवांना माहीत आहे सर्व वरिष्ठ पातळीवरती जे पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहीत आहे या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी पाच दहा हजाराच्या पुढं कुणीच जाऊ शकत परंतु एक अशी लाट असती की उदाहरणार्थ रवी गायकवाडला सुद्धा असंच पंचावन्न हजाराचं मात्र देखील आणि त्याच्यानंतर मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली माझंही परत पाच हजार पंचावन्न हजार शिवसेनेला जास्त मिळाली आणि मी शिवसेनेचा उमेदवार असताना पंचावन्न हजार पण गेली आणि पाच हजार मतांनी मला पराभव करावं लागलं ही वस्तुस्थिती तिथी नाकारून चालत नाही त्यामुळं या ठिकाणी आम्हीसुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेला आहे संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला ही चावू लागलेली होती आणि त्यामुळं जण म्हणायचे की राजभू विधानसभेपेक्षा जास्त पाहत आहेत मी तर साडेतीन चार तासाच्यावरती प्रचार करत होतो त्या पिरियडमध्ये झोपलो सुद्धा नाही रात्र दिवस आम्ही प्रचार करत होतो ही चाहूल आम्हाला लागलेली होती कारण ज्या ज्यावेळेस मी कुठल्याही गावात जाईल त्या त्यावेळेस आमचे सुद्धा काही मतदार आहेत ते सुद्धा या बाबतीमध्ये नाराज होते ती नाराजी निश्चितपणानं कशा पद्धतीची होती याची जाणीव मला झालेली होती कारण आरक्षण हा मराठा समाज बांधवांचा अत्यंत तीव्रतेचा विषय आहे प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी भाषण केल्यानंतर भाऊ आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय हा प्रश्न माझ्या पुढे सातत्यानं मराठा समाज बांधवांनी मांडलेला बाद आहे ह्याच्यावरती सुद्धा मी सकारात्मक या ठिकाणी काही गोष्टी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि मी मगा पण सांगितलं की निश्चितपणानं ह्याच्यावरती सकारात्मक मार्ग निघणार आहे कारण या ठिकाणी मी आवडून आणखी सांगू इच्छितो की ज्यावेळेस जरंगे पाटील साहेबांनी उपोषण सुरू केलं या अगोदरही कैलासोषी अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणावरून चाळीस वर्षपूर्वी सुरुवात झाली आणि मी अकरा वर्षात आहोत अकरा वर्षाचा असताना मराठा महासंघाचा भगवाजी आढावा माझ्या खात्यावरती आलेलो आणि त्यावेळेस बसून मी या आरक्षणाची तीव्रता पाहतोय की वेळेस उपोषणं झाली आठवण मोर्चे निघाले परंतु जरंगे पाटील ज्यावेळेस पुढे आले त्यांनी उपोषण केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आणि कुणबीचे दाखले या ठिकाणी मराठा समाज मिळू सगळे सोयेचा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये पण सकारात्मक सरकारची भूमिका आहे परत दहा टक्के आरक्षणही शासनाने या ठिकाणी दिलेला आहे परंतु आणखीनही काही थोड्याफार चर्चेतनं मार्ग निघण्याच्या बाबत त्या मला शंभर टक्के खात्री आहे की त्यासुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक याच्यावरती चर्चा होऊन यासुद्धा गोष्टी क्लिअर होतील त्या संद संदर्भामध्ये दोनच दिवसामध्ये मी आणि काही आमचे मराठा आमदार आहेत हे आम्ही एक पंधरा सतरा आमदार याच्यावरती सातत्यानं कमीत कमी आम्ही पंधरा जण असतो कधी सतरा जण असतात सातत्यानं आम्ही याच्यावरती काम केलेलं आहे आम्ही सगळेजण पुन्हा एकदा सोमवार मंगळवारी माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब दादा हे शासनाचे जे प्रमुख आहेत यांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून लवकरात लवकर ह्याच्यावरती आता जे जरंगे पटलांनी उपोषण सुरू केलेलं आहे त्याच्यावरती तातडीनं ता थोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न असणार आहे आणि या ठिकाणी माझी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्याबरोबर काम करणारे भारतीय जनता पार्टीतील माझे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो कुणीही काळजी करू नका कारण या ठिकाणी ही लाटच अशी होती आणि एवढी तीव्रता होती ह्याच्यामध्ये तुम्हीच काय कोणीच काय करू शकत या सगळ्या गोष्टीची जाणीव मलाही आपण सगळ्यांनी अत्यंत कोटतिरिकेने या ठिकाणी प्रयत्न केले आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी नव्यानं पुन्हा एकदा जोमानं या ठिकाणी कामाला लागावं कारण येणारा हा काळ येणारं जे वर्ष आहे सगळं निवडणुकांचं वर्ष आहे या ठिकाणी मग जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती त्या नगर परिषद आहेत त्या दा, नगरपालिका त्या त्याचबरोबर या ठिकाणी बाजार समितीची निवडणूक येणार आहे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्यामुळं कुणीही कुठली चिंता न करता अत्यंत ताकदीनं आणि जोमाने या ठिकाणी कामाला कारण मी तुम्हालाही तुमची परिस्थिती समजू शकत होतो की ज्यावेळेस मी सगळे माझे कार्यकर्ते पदाधिकारी नेते मंडळी समोर दिसायचे त्यावेळेस निरुत्तर व्हायचे ह्या गोष्टी मी समजून न घेणे पण असा कार्य करता नाही त्यामुळं मला सगळ्या गोष्टी माहिती सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती की दिवसभर बार या बार्शी शहरामध्ये कुठलाही गुलाल लावलेला कुठलाही रस्त्यावरती कुणी दिसलेला नव्हतं त्याच्यावरूनच या ठिकाणी आम्ही पूर्ण अंदाज बांधणारे एवढे हुशार राजकारणी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत की जर त्या दिवशी जर सगळ्या रस्त्या रस्त्याने जल्लोष झाला असता तर आम्ही समजू शकलो असतो की आमच्याबद्दलची नाराजे आणि तालुक्यात तालुक्यातली या ठिकाणी माझ्याबद्दलची नाराजे आहे किंवा आमच्या पदाधिकाऱ्याबद्दलची नाराजी परंतु तसा कुठला सुद्धा विषय नाही आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कामाचा लेखाजोखा होता तोच डबल ताकदीनं पुन्हा एकदा नवीन जोमाने या ठिकाणी जे जे आश्वासने मी या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला दिलेली आहेत माझ्या शेतकरी बांधवांना दिलेले आहेत त्या डबल ताकदीने या ठिकाणी मग पाण्याचे विषय असतील या ठिकाणची उद्योगधंद्याचे विषय असतील किंवा या ठिकाणच्या इतर विकासाच्या ज्या बाबी असतील त्या डबल ताकदीने या ठिकाणी पुन्हा एकदा जोमान आम्ही या ठिकाणी कामाला लागू परंतु एवढंच मी या ठिकाणी माझ्या विरोधकाला सांगू इच्छितो की एकदा कुठंतरी चुकून विनाकारण एखाद्या कुठल्या तरी घटनेमुळं तुमचं समाधान होत असेल तर ते समाधान तुमच्यापर्यंतच राहू द्या त्याचा वाफ वाप करून करू नका शेवटी मला पण राजेंद्र राऊत नावाचं एक रसायन म्हणतात जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं वागले तर निश्चितपणानं आम्ही चांगल्या पद्धतीनं राहू आम्ही पाठीमागं पण मी हजारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे हात जोडून सांगितलेला आहे की तालुक्याच्या विकासाच्या कामाकरता तुम्ही तुमच्या पद्धतीने विकास करा आम्ही आमच्या पद्धतीने विकास करतो पला विनाकारण जर याचं काय भांडवल करून कुणाला डावचा डोची नवटकी करायचा प्रयत्न केला तर मग शेवटी मला माझ्या स्टाईलने या ठिकाणी वागावं लागेल परत म्हणून मला जबाबदार धरण्याचा कुणी या ठिकाणी प्रयत्न करू नये आणि या ठिकाणी माझी बार्शी तालुक्यातल्या तमाम माता भगिनी जनता जनर्दला नम्रतेची विनंती या ठिकाणी काम करत असताना आम्ही प्रामाणिकपणाने या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय या अगोदरही सगळ्यात शिती स्तरावरती नागरिकांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्याच्या या ठिकाणी प्रामाणिक प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे आणखीनही जर आमच्याबद्दल सुद्धा काय आणखी काय नाराजी असेल किंवा आमच्याकडनं काय चुकत असेल असं जर माझ्या जनतेला काय वाटत असेल तर मला निश्चितपणानं व्हॉट्सअपला एखादा मेसेज टाका किंवा टेक्स्ट मेसेज टाका किंवा एखादं पत्र पाठवून सांगा की राजू या ठिकाणी तुमच्या चुका झालेल्या आहेत या ठिकाणी काही दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे गरजेचं आहे या सगळ्या माझ्या तमाम या तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या सूचनांची या ठिकाणी आदर केला जाईल आणि त्यामध्ये जर माझ्याकडनं सुद्धा काही अनावधान कुठल्या काही गोष्टीची जर काही त्रुटी राहत असेल तर ती दूर करण्याचा सुद्धा प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न केला जाईल परंतु या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या जोमानं या ठिकाणी कामाला लागावं आपापल्या गावातले प्रश्न आपापल्या गल्लीतले प्रश्न नागरिकांचे सोडण्याकरता पुढे यावं आणि माझ्या रोजचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला माझं मी वेळेवरती काम करता सज्ज असेल असं या ठिकाणी पण मी मी सांगू असं असं की मराठा होता विरोधकांचं म्हणणं आहे धनशक्ती विरुद्ध प्रत्येक गोष्टी या ठिकाणी येणारच आहे आज या ठिकाणी जे काही धनशक्तीची भाषा करतात भाषा करतात तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आज राजा राऊताला लाईट बिल भरायला पैसे नाहीत राजा राऊताला हे नाही राजा राऊताची बँकेची कर्ज तापल्यात अमुक तमुक आणि हल्लाच गर्व होता आम्हाला तर कधी गर्व आलेला नाही आम्ही कधी पैशाचा गर्व केला नाही आमच्या तोंडातनं कधी कुठली पैशाची अशी भाषा पण आलेली आहे शेवटी मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या ज्या तीव्रता आहेत या मराठा आरक्षणाच्या आहेत प्रश्न आहे सोयाबीनचा प्रश्न आहे दुधाचा प्रश्न आहे आणि हे जे प्रश्न आहेत आता शेवटी उद्धनशक्ति जनशक्ती जा, मग इतके दिवस त्यांनी कशाच्या जीवावर निवडणुका लढवल्या काय करतात ते काय देव लावतात सगळ्या मार्शीला माहीत आहे आणि शेवटी हे राजकारण राजकारणामध्ये जो वस्तुस्थिती निष्ठम होत आहे तो या ठिकाणी मांडणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीनं विरोधकांनी पण मांडणं लोकसभा झाली त्याच्यामध्ये दोन मुद्दे प्रकर्षा एक म्हणजे मराठा दुसरा म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमाला तर येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाविषयी आपण एक सरकारमध्ये आला म्हणून आपली भूमिका काय असेल शेतकऱ्यांच्या हमी भावासाठी शेतमाला आपली भूमिका काय असेल मी सोमवारी मंगळवारी दोन दिवस आम्ही मग सांगितलं की आम्ही जे आमदार पंधरा एक आमदार आम्ही सातत्यानं या प्रक्रियेमध्ये आहेत या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं सकारात्मक शासनाकडे आम्ही पाठपुरावा करतो तो अत्यंत या ठिकाणी पाठपुरावा करू आणि पुन्हा म्हणून जनके पाटील साहेबांना उपोषणाची वेळ येणार नाही अशा पद्धतीची काळजी या ठिकाणी सरकारला घेण्याकरता विनंती करू शकते म्हणले होते शंभर टक्के दोन्हीच्या बाबतीमध्ये सुद्धा कांद्याच्या अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा तीन आणि जे काही इतर शेतीमाल आहेत या शेतीमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी तातडीनं दोघांना माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे आणि याच्यामध्ये कांद्याचं अनुदान आणि सोयाबीनचं अनुदान मिळण्याकरता माझ्याकडनं तर हे शंभर टक्के या ठिकाणी केला जाईल लवकर शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान या ठिकाणी कशा पद्धतीनं भरपाई करता येईल त्याकरता माझा सकारात्मक प्रयत्न असेल कांद्याच्या अनुदानाबद्दल आश्वासन तुम्ही दिलात आहात तसं दोन हजार तेवीस खरीप हंगामध्ये बार्शी चालवली दोन मंडळ वगैरे कंपनीनं किंवा शासनाने पाऊस कमी आहे म्हणून पुन्हा तुम्ही काय केलं दोन मंडळ या तालुक्यात त्या अतिवृष्टीमध्ये समावेश केला पण अद्यापही त्या लोकांना पीक विम्याची रक्कम नाही पंचवीस टक्के अनुदानाची रक्कम नाही याच्याबद्दल आपली भूमिका काय राहणार माझ्या माहितीप्रमाणे जवळपास चारशे बावीस कोटी रुपये आतापर्यंत माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीत सतत पाऊस असल पीक विम्याची रक्कम असल फळबागांचं अनुदान असेल या सातत्यानं पाठपुरावा करून मी आतापर्यंत येण्याचा येलो मोजकचा प्रयत्न केलेला आहे आणखीनही कुठल्या शेतकरी मानवाची काय अडचण असेल तर मला त्याची माहिती द्या त्या पद्धतीनं मी तातडीनं तहसीलदाराला बोलून त्याचा सा सगळा आढावा घेऊन ज्या ज्या शेतकरी शेद्ट्कर, जे जे शेतकरी याच्यापासून वंचित राहिले आहेत त्यांना शंभर टक्के न्याय देण्याचा माझ्याकडनं प्रयत्न असेल आणखी एक शेतकऱ्याची अडचण आहे नदी रोड चाललेला आहे त्याच्यामध्ये काय करण्यात त्या संदर्भात तुम्ही काय या बाबतीमध्ये पाठीमागही मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली आहे तसं जर काय वाटत असेल आणखी शेतकरी मालवला तर मा, मा चर्चा करू द्या मी आणखीनही मान्य जिल्हाधिकाऱ्यांबरोबर त्यांची बैठक लावण्याकरता तयार ¿Todo bien?